श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी समर्थ अखंड नाम जप करण्याचे आपल्या जीवनात कोणकोणते फायदे होणार आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. भगवान भगवत प्राप्तीसाठी, भगवत प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय ठरवूनच नेहमी आपण त्यांच्या भोवती फिरत राहतो, म्हणजे त्यांचा अनुसंधानात असावे म्हणून आपण भगवंताची सेवा करत असतो. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं अखंड नामस्मरण राहणे हा सरळ सोपा मार्ग आहे. ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू बदाम आला तरीही तो आपण खातो, त्याचप्रमाणे भगवंताचे एखाद्या वेळी दुःख दिले, भगवंताने एखाद्या वेळी दुःख दिले तर ते आनंदाने सोसायला पाहिजे. अंतःकरणाची शुद्धी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या अखंड नामस्मरणाशिवाय होणार नाही. ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो. श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा अखंड नामस्मरण करून प्रत्येकाने अनुभव अनुभव घ्या घ्यायचा आहे. आपले मन श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अखंड नामस्मरणाकडे लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र मंत्राचा अखंड नामस्मरण हे सर्व रोगावर रामबाण औषधच आहे. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. स्वामी महाराजां महाराजांना सांगावे की महाराज, ही स्वामी समर्थ हा मंत्राचा अखंड नामस्मरण माझ्याकडून करून घे करून घ्या आणि तु तुमच्या कृपेनेच हे अखंड नामस्मरण होऊ द्या. परमात्माच्या प्रपंच रूप बनविल्या बनविण्याऐवजी आपण प्रपंचाचा परमात्मा रूप बनवावे. श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा अखंड नामस्मरण करा. एक सेकंद पण वाया घालू नका. आपण संपूर्ण हिंडत फिरत, स्वयंपाक करत, झोप, आपण टी व्ही पाहत आहोत, आपण प्रवास करत आहोत, आपण गाडीवर ट्रॅव्हलिंग करत आहोत, घरामध्ये आपण साफसफाई करत आहोत, मनाच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं स्मरण करत राहायचं आहे. जर तुम्ही प्रचंड मेहनत आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं अखंड नामस्मरण करत असाल तर यश नक्की तुमच्या बाजूने असणार. अहो, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
तुम्ही श्री स्वामी समर्थ अखंड नाम जप करत असाल तर तुम्हाला लगेच तुम्ही करणार आणि विसरून जाणार. ही माया आहे. ही माया आपल्याला भगवंताकडे जाऊ देत नाही. आपण आपल्याला जेव्हा आठवलं लगेच सुरू करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तुम्ही करून पहा, तुम्हाला अनुभव येतो की तुम्ही श्री स्वामी समर्थ आता हिंडत फिरत काम करत बसून आपल्याला वेळ नाही, तुम्ही करत आहात तर लगेच तुम्हाला ते डोक्यातून निघून जातं की ते सोडून देतो आपण आणि दुसरं आपल्या आपल्या कामाच्या ह्याच्यामध्ये आपण गुंगून जातो. पण आपण ज्या वेळेस आपल्याला आठवण झाली श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप आपल्याला सुरूच ठेवायचा आहे. हा अखंड नामस्मरण सुरू ठेवा. तुमच्या मनातली इच्छा, तुमचे दुःख, तुमचे दारिद्र्य, तुमचे कष्ट, तुमच्या जे जीवनातल्या समस्या आहेत ते आपोआप स्वामी कृपेने नष्ट होतात. तुम्हाला काही करायचं गरज नाही. फक्त तुमचे डोळे उघडले तेव्हापासनं तुम्हाला काम करत करत, स्वयंपाक करत करत, घर तुम्ही साफसफाई करत करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं अखंड स्मरण करत राहा आणि बघा तुम्हाला तर स्वामी कृपा तर होणारच आणि तुमच्या जीवनातले जे कुंडलीतले दोष आहेत ते पण हळूहळू जाणार आणि तुम्हाला भगवत प्राप्ती होणार म्हणजे होणारच होणार. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.